मिरजेत न्यायप्रविष्ट जमिनीत घुसण्याचा प्रयत्न, महिलेशी वादावादी, हुज्जत घालून तिला लाथा बुक्क्यांनी मारहाणीचा प्रकार लँड माफियासह 5 जणांविरुद्ध gandhi chowk पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. miraj वृत्त. शेतजमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असताना त्या वादग्रस्त जमिनीवर जाऊन त्या ठिकाणी शेड मारून ताबा मिळविण्याचा प्रयत्न करताना त्याला आक्षेप घेऊन विरोध केल्यानंतर महिलेला धक्काबुक्की करून तिच्याशी वादावादी व हुज्जत घालून तिच्या कानशिलात मारण्याचा व लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्याचा दुर्दैवी प्रकार घडला आहे. याबाबत महात्मा gandhi chowk पोलीस ठाण्यात पीडित महिलेने फिर्याद दिली असून gandhi chowk पोलिसांनी लँड माफिया अभिजित कुलकर्णी, पुष्कर माने यांच्यासह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. miraj येथील बेथेलहेमनगर, कोडोलीकर येथील सर्वे नंबर 877/1 व नवीन सर्वे नंबर 193 ही शेतजमीन पुरुषोत्तम सदाशिव कोडोलीकर व चंद्रशेखर सदाशिव कोडोलीकर यांची असून ही शेतजमीन संजय धोंडीराम पाटील हे त्यांच्या वडिलांपासून कुळ म्हणून कसण्याचे काम करीत होते व आहेत. या शेतजमिनीचा वाद miraj येथील दिवाणी न्यायालयात सध्या न्यायप्रविष्ट आहे. तरी देखील कुळ म्हणून असलेल्या संजय धोंडीराम पाटील यांना त्या शेत जमिनीवरून हुसकावण्याचा, त्यांना जमीन सोडून देण्याची धमकी तसेच जीवे मारण्याची धमकी लँड माफिया अभिजित कुलकर्णी, पुष्कर माने हे करीत असून त्यांना सतत त्रास देत आहेत.
मंदिर आहे लक्ष्मी.
दिनांक डिसेंबर 12 रोजी सायंकाळी लँड माफिया अभिजित कुलकर्णी, पुष्कर माने, मयूर निकम, अमित सातपुते, अमर सातपुते या 5 जणांनी त्या न्यायप्रविष्ट शेतजमिनीत शेड मारण्याचा प्रयत्न करून जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असताना सौ जयश्री संजय पाटील व श्रेया बाळासो पाटील यांनी आक्षेप घेऊन विरोध केल्यानंतर त्यांच्याशी वादावादी, हुज्जत घालून त्यांच्या पोटात लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्याचा प्रकार केला आहे. तसेच महिलेच्या कानशिलात लगावली आहे. याबाबत जयश्री संजय पाटील यांनी miraj येथील महात्मा gandhi chowk पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी या 5 जणांवरून भारतीय दंड संहिता कलम 323, 324, 354, 143, 127, 148, 149, 504 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. संजय धोंडीराम पाटील यांचा पुरुषोत्तम सदाशिव कोडोलीकर यांच्याविरुद्ध कुळ चा दावा miraj न्यायालयात सध्या सुरू असून तो न्यायप्रविष्ट असताना कोडोलीकर यांच्या लोकांनी दमदाटी व धमक्या देऊन शेत जमीन काढून घेण्याचा प्रकार सुरू केला आहे. पोलिसांनी या मारहाण प्रकरणी अद्याप आरोपींना अटक केलेली नाही. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ओ ओ दादा, तुम्ही काय तुमचं काय हे का यानं लय आम्हाला हे केला यानं. नाही नाही, अहो याला कळलं पाहिजे होतं याला. ए तुला थांब ए थांब.
गुन्हा दाखल केलाय.
ओ हात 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 धरला.
पाईप करताना लाव.
हात लावा.
म्हणजे ती पाईप दिसणार नाही अशा दृष्टीने थांब. तू समोर बघ, त्याच्याकडे नको बघू, तुझं काम करताना दिसू दे.
पेशंटचा चेहरा दिसतोय का? काहीतरी करताना लाव.
हात लावा.
म्हणजे ती पाईप दिसणार नाही अशा दृष्टीने थांब. तू समोर बघते, त्याच्याकडे नको बघू, तुझं काम करताना दिसू दे. पेशंटचा चेहरा दिसतोय का?
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.